बघूया कसं पाडतस तो फणस. डेटात मारताय का?
पाणी भरून गेलं.
काढ तो काढ आता डीक पडलो तो. आयता का टाक, सरळ टाक, डीग हाताक लागात. एवढे काढल्यान फणस दादान आणि ह्या घेऊन जाताला. पहिला खाता आम्हाला हे फुटलो.
गेलो सकाळी लोक लगेच.
अरे आम्ही फणस सकाळी काढवलं, एवढं मेहनतीन आणला, आता फुटलो हा.
वयनं काढला तो पडलो खाली.
त्याची आता भाजी बघणार मी. त्याच्यासाठी आहे असं फणस सोलता.
हे बघा असं डीक काढता.
हा एक लाखाचा कोयतो आणला नाही ना. हा, एक गाव दोन तुकडे. आ ऐकून तो नवीन घेतलं का जुनं घे?
नवीन आहे तो.
नवीन आहे.
मावशी दिलो.
पेपर नाही ना.
आता या गौरा, या साक्षी, म्हणजे औष औषध माझ्या एवढं काढल्यान गरे.
शी गौरी. गौरी दिसतच नाही.
मी दिसताय माका दाखव, मी बघ काढतोय, मी किती काम करतोय त्या बघ. काढूचे असतं ते बघा असे असा वरचे काढून टाकायचा. काढलाच का मस्त की मोकळे झाले की लगेच निघतले. हो असो काढायचो, असो असो काढायचो, असं साफ करायचो, तोंडात टाकायचो. कुठे जेदरता अशो आणि सोलतलो.
फोडणीक टाकायचो पहिल्यो आणि नंतर गरे टाकायचे. कढीपत्तो, मोहरी, लसूण फोडणीक द्यायचा आणि याच्यावर ह्या टाका मिरची.
मिरची.
नाही दाखवशी सोलून कशी सोलतस ती.
अर्धे.
नंतर कडीलो चांगलो का मग गरे टाकायचो.
डायरेक्ट.
काय शिजली भाजी मस्त.
आता मिरची कापता फोडणी देऊसाठी. मिरची, लसूण, मोहरी फोडणीक देणार. आता आपण टोप ठेवला गॅसवरती आणि आता तेल टाकतली. तेल टाकायचं. नवीन भांडा आणणार आहे, तेल टाकू.
या बघा
तेल आणि मिरची टाकल्या ना फोडणे, कढीपत्ता टाकणार आता.
मिरची, कढीपत्तो, लसूण
लसूण
चांगली लाल होऊ दे जरा. मोहरी टाकूया.
मोहरी टाकणार आता.
हा बघा, कढीपत्तो लाल होऊन दे जरा. साफ केलं ना. पहिलं टाकलं बा शिजतच चांगली म्हणून दोन फणसाच्या आधी टाकायचे होती. पाणी टाकले.
आता यात पाणी
पाणी शिजासाठी.
थोडा वेळ शिजत घेणार ना.
हां, आणि थोड्या टायमात मग गरे टाकणार.
हा हा आता ही आमची गरे गोटे तर शिजले होत बिये त्याचे फणसाचे.
हे बघा, गरे टाकते आता फणसाचे. आता गरे टाकणार.
मस्त.
भारी फणस फणस दूर होतो ना तो.
हा.
जिलान माझ्यात नाही चढणार आणि चढलो फणस काढल्या. मुंबईच्या पोरग्यांका भेटत नाही ना भाजी, गावच्यांका भेटता.
असं ना लागता बरा ना मीठ बीठ
हम्म.
चांगली ढवळली काय. ऊन झाला ऊन आता चुलीवरशी देखवलं असतंय.
तर हो, आग होईल सगळी चुलीवर.
आग होईत आता म्हटलं गॅसवरच करूया आता.
त्याच्या जगात झाकण मार ना.
खोबरं टाकलं ना.
हा टाक.
हा ढाकण मारणार फक्त, थोडा पाणी टाकणार, थोडा कमी झाला ना
हे काय खोबरा.
खोबरा वाला. फणसाच्या भाजी कसा मोहरी मीठ व्यवस्थित कढीपत्तो लसूण त्या भाजी एक नंबर. थोडं पाणी टाकते चांगली शिजाले.
तसा किती मिनटं? पाच मिनटं ठेवणार?
नाही दहा वीस मिनटं वीस मिनटं लागतील शिजाक होई ना चांगली.
वीस मिनटं लागणार ना शिजा?
हं.
तसं वीस मिनटं ठेवणार. अशा प्रकारे आपली भाजी अशी रेडी आहे, रेडी टू ईट.